वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. बहुचर्चित ठरलेल्या आणि काँग्रेसच्या त्याग करून वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी आज शिर्डीमध्ये आपला उमेदवारी अर्ज समर्थकांच्या प्रचंड गर्दीत दाखल केला. यावेळी शिर्डीत उत्तर नगर जिल्ह्यातील निळा जनसागर उसळला. जय शिवराय, जय भीम, जय एकलव्य, जय लहूच्या कार्यकर्त्यांनी घोषणा देत शिर्डी परिसर दणाणून सोडला. प्रारंभी उत्कर्षा रुपवते यांची सजवलेल्या वाहनातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिकांसह आबालवृद्धांनी त्यांना हात उंचावून जनाशीर्वाद दिला. मोठी घोषणाबाजी करत समर्थकांच्या गर्दीने भरलेल्या या मिरवणुकीनंतर रुपवते यांनी आपला वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी उत्तर नगर जिल्ह्यातील सर्व समाजातील समर्थक, कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी विविध समाजातील वयोवृद्ध महिला, तरुण तरुणांचा सहभाग लक्षवेधी होता. कोणत्याही गाडी घोड्यांची अपेक्षा न ठेवता कार्यकर्त्यांनी स्वतःला झोकून देऊन प्रभागातून, गावातून जास्तीत जास्त मतदान घडवून आणा आणि उत्कर्षा रुपवतेंना मोठ्या मतांच्या फरकाने विजयी करा, असं आवाहन यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांनी केलंय. शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी झालेल्या विराट सभेला मोबाईलद्वारे सहभागी झालेल्या मतदार व कार्यकर्त्यांना संबोधित केलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Shirdi. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.